नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज कांद्याला बाजार समितीमध्ये काय भाव भेटला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. पहिली बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक होती दोनशे सहा क्विंटलची, किमान दर भेटला सातशे रुपये, कमाल दर होता दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक होती पाच क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती बाजार समिती पुणे. आवक होती पंधरा हजार आठशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार सातशे रुपये, कमाल दर होता तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक होती दोनशे क्विंटलची, किमान दर भेटला ए दोन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार पाचशे रुपये. अशा प्रकारे आज पुणे जिल्ह्यामधील कांदा बाजारभाव होते. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.